हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. जल, जमीन आणि जंगल ही लढाई ज्यांनी इंग्रजांच्या विरुद्ध उभारली ते भगवान बिरसा मुंडा यांच्या देखील चरणी नतमस्तक होतो. <clears throat> आजच्या या 1 कोटी वृक्ष लागवड मोहिमेच्या शुभारंभ प्रसंगी मंचावर उपस्थित असलेले जिल्ह्याचे सहपालकमंत्री माझे सहकारी ॲडव्होकेट आशिष जयस्वालजी, त्याचप्रमाणे मंचावर उपस्थित असलेले आपले माजी पालकमंत्री माननीय श्री धर्मराव बाबा आत्रामजी, डॉक्टर मिलिंद नरोटेजी, आमदार परिणय फुकेजी, श्री रामदास मसरामजी, श्री कृष्णा गजबेजी, आपले अप्पर मुख्य सचिव वने श्री मिलिंद म्हैसकरजी, अप्पर मुख्य सचिव सार्वजनिक बांधकाम श्रीमती मनीषा म्हैसकर, आपल्या गडचिरोलीचे जिल्हाधिकारी श्री अविश्यांत पांडा, पोलीस उपमहानिरीक्षक श्री अंकित गोयल, मुख्य वनसंरक्षक श्री रमेश कुमार, पोलीस अधीक्षक श्री निलोत्पल, मुख्य कार्यकारी अधिकारी सुहास गाडे, DIG CRPF Ajay Kumar Sharma, Kisan Nagdeve, सर्वच या ठिकाणी उपस्थित सन्मान्य पदाधिकारी, अधिकारी, सर्व विद्यार्थी आणि उपस्थित भगिनी आणि बंधूंनो, आज मला अतिशय या गोष्टीचं समाधान आहे की हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र अशा प्रकारची एक चळवळ आपण सुरू केली आहे. मागच्या काळामध्ये 2014 ते 2019 आपण 50 कोटी वृक्ष लागवडीचा एक कार्यक्रम हातामध्ये घेतला होता आणि अतिशय यशस्वीपणे तो कार्यक्रम आपण पार पाडला आणि त्याचंच प्रत्यंतर आपल्याला हे पाहायला मिळालं की 2019 साली केंद्र सरकारने ज्यावेळी आपला वनांच्या संदर्भातला अहवाल आणि ग्रीन कव्हरेजच्या संदर्भातला अहवाल हा जाहीर केला, त्यावेळी महाराष्ट्र एकमेव राज्य असं होतं की ज्या ठिकाणी वनाच्छादन आणि ग्रीन कव्हर हे वाढलेलं दिसत होतं आणि महाराष्ट्राच्या जनतेने हा महाराष्ट्र सरकारच्या त्यावेळी जो काही आपण कॉल दिला होता, आमचे तेव्हाचे वनमंत्री सुधीरभाऊ मुनगंटीवार यांच्या नेतृत्वात वन विभाग असेल किंवा <clears throat> इतर सर्व विभागांनी मिळून अतिशय यशस्वीपणे हा संपूर्ण कार्यक्रम चालवला होता. आणि आता पुन्हा एकदा त्याच दिशेने आपण आपली वाटचाल सुरू केली आहे. महाराष्ट्रामध्ये <clears throat> यावर्षी आपण 11 कोटी झाडं लावणार आहोत, पण पुढच्या वर्षीपासून मात्र इन्क्रिमेंटल पद्धतीनं 25 कोटी आणि त्याच्या पुढच्या वर्षी त्याहीपेक्षा जास्त अशा प्रकारे वृक्ष लागवड करायचं आपण ठरवलेलं आहे. आणि मला अतिशय आनंद आहे की याचा नोडल विभाग म्हणून वन विभागाने अतिशय चांगलं प्लॅनिंग या संपूर्ण मोहिमेचं केलंय. पण हे सगळं होत असताना माझ्या मनात ही गोष्ट सातत्याने होती की गडचिरोलीमध्ये आज अतिशय चांगलं वनच्छादन आहे. आपल्या महाराष्ट्राचं वनसंतुलन हे गडचिरोलीमुळे आपण राखतो आणि अशा या गडचिरोलीमध्ये चांगली वनं आहेत म्हणून इथे वृक्षारोपणच जर आपण केलं नाही किंवा इथे जर वेगळी मोहीम आपण हातामध्ये घेतली नाही तर कदाचित आता आपण गडचिरोलीचा जो विकास हातामध्ये घेतलेला आहे, एक समृद्ध गडचिरोली जे आपण तयार करतोय, एक औद्योगिक गडचिरोली जे तयार करतोय, त्याच्यासोबत पर्यावरण पूरक अशा प्रकारचं गडचिरोली असणं हे देखील आवश्यक आहे. आणि मी सातत्याने गडचिरोलीच्या बद्दल हे बोललोय की गडचिरोलीला आपण महाराष्ट्राचा शेवटचा जिल्हा म्हणत होतो, पण आता आपल्याला तो महाराष्ट्राचा पहिला जिल्हा करायचा आहे. आणि हा पहिला जिल्हा करत असताना आपल्या विकासाच्या प्रक्रियेमध्ये इथली जी नैसर्गिक संपदा आहे, जल, जमीन आणि जंगल या तिघांचंही संतुलन राखून आपल्याला गडचिरोलीचा विकास करायचा आहे. आणि म्हणूनच मी असा निर्णय केला की आपण गडचिरोलीमध्ये 1 कोटी वृक्ष लागवडीचं एक ध्येय ठेवलं पाहिजे. आणि त्या संदर्भातली एक बैठक घेतल्यानंतर वन विभाग असेल किंवा आपले जिल्हाधिकारी असेल, जिल्हा प्रशासन असेल, जिल्ह्यातले वेगवेगळे प्रशासकीय अधिकारी असतील, अशा सगळ्यांनी मिळून या ठिकाणी हे आव्हान स्वीकारलं आणि मला सांगितलं की आम्ही याचं प्लॅनिंग करतोय. आणि मला अतिशय आनंद आहे की 2 वर्षामध्ये 1 कोटी वृक्ष लावण्याचं त्यांनी प्लॅनिंग पूर्ण केलं आणि आज त्याचा शुभारंभ होतोय. यावर्षी 40 लाख झाडं ही आपण गडचिरोलीमध्ये लावतो आहोत आणि पुढच्या वर्षी 60 लाख झाडं लावतो आहोत. त्यामुळे झाडांच्या बाबतीत कोट्याधीश असलेला पहिला जिल्हा हा गडचिरोली जिल्हा या ठिकाणी तयार होणार आहे. 1 कोटी वृक्ष लागवड ही गडचिरोलीमध्ये आपण करतोय. आपण त्याकरता चांगल्या नर्सरीज देखील या ठिकाणी सुरू केलेल्या आहेत. उत्तम अशा प्रकारची झाडं आपल्या नर्सरीतच तयार झाली पाहिजेत. यासोबत इथल्या उद्योगाला देखील मी विनंती केली, तुम्हीही याच्यामध्ये कॉन्ट्रीब्यूट केलं पाहिजे. आणि त्यांना मी सांगितलं की राजामुंड्री जिथे सगळ्यात चांगल्या नर्सरी देशातल्या आहेत त्या नर्सरी गडचिरोलीला आणा आणि इथे तशा प्रकारच्या नर्सरीज तयार करा. वन विभागाच्या तर नर्सरी आहेतच, पण आपल्याला 1 कोटीवर थांबायचं नाही, त्याच्याही पलीकडे जायचं आहे. आणि आता त्या नर्सरीज देखील आपण निश्चितपणे या ठिकाणी आणतो आहोत आणि आपल्याच तरुणाईच्या हाताने तशा प्रकारच्या अतिशय चांगल्या नर्सरीज की ज्याच्यामध्ये आपल्याला चांगल्या प्रकारचे सॅपलिंग्स मिळतील, वृक्ष मिळतील, अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे. आणि त्या दृष्टीनं ते काम देखील अतिशय चांगल्या पद्धतीनं आपण करतो आहोत. खरं म्हणजे सरकारच्या वतीनं तर आपण हे काम करायचं ठरवलंच आहे, पण इथल्या ज्या दोन मोठ्या इंडस्ट्रीज आहेत त्यांना मी चर्चा केली आणि त्याच्यामध्ये लॉईड्सला मी सांगितलंय की तुम्ही 25 लाख वृक्ष लावले पाहिजेत आणि JSWला देखील सांगितलेलं आहे की त्यांनीही 25 लाख वृक्ष लावले पाहिजेत आणि त्या दोघांनी याला मान्यता दिलेली आहे. त्यामुळे त्यांनाही स्वतंत्रपणे 50 लाखाचं टार्गेट जे आहे हे आपण दिलंय. त्या दृष्टीने मला असं वाटतं की त्यांच्यासोबतही वन विभाग आणि जिल्हाधिकारी हे योग्य प्रकारे समन्वय करतील आणि आपला गडचिरोली जिल्हा आज महाराष्ट्रातला सर्वात हरित जिल्हा आहे, पण आता महाराष्ट्रातला हरित जिल्हा याच्यावर आपल्याला समाधान मानता येणार नाही. आपलं या ठिकाणी दृष्टी काय असली पाहिजे तर गडचिरोलीला देशातला सर्वात हरित जिल्हा आपल्याला कसा तयार करता येईल त्या दृष्टीनं हे काम चाललेलं आहे. आणि अर्थातच आपण ॲग्रिकल्चर कॉलेजमध्ये आहोत, त्यामुळे ॲग्रिकल्चर कॉलेजचंही याच्यामध्ये एक मोठा वाटा, एक मोठा सहभाग, एक मोठं कॉन्ट्रीब्युशन हे निश्चितपणे असणार आहे. आणि मला असं वाटतं की त्या दृष्टीने त्यांनी देखील त्यात लक्ष घालायचं आहे. प्रशासनातले सगळे अंग जे आहेत हे या ठिकाणी काम करणार आहेत. आज आपल्या हजारो अधिकाऱ्यांनी ठरवलं की एक एक वृक्ष आम्ही देखील दत्तक घेऊ, तेही हे वृक्ष दत्तक घेणार आहेत. यात सगळ्यात महत्वाचं काय आहे की सरकारी वृक्षारोपणावर वर्षानुवर्ष अशा प्रकारचं व्यंग केलं जातं की हे वृक्षारोपण दरवर्षी त्याच ठिकाणी होतं. पण आता महाराष्ट्रात हे खरं नाहीये. महाराष्ट्रामध्ये आपण वृक्ष लावतोही आणि वृक्ष जगवतोही आणि म्हणूनच याचं संपूर्ण ट्रॅकिंग हे आपण करणार आहोत आणि याची जी काही वृक्ष लागल्यानंतर जगण्याची सरासरी आहे, त्यातली जी महत्तम सरासरी आहे ती राखण्याचा प्रयत्न आपल्या माध्यमातून केला जाईल, जेणेकरून केवळ वृक्षारोपण नाही तर वृक्ष संवर्धन आणि ते वृक्ष मोठं होतपर्यंत त्याचं ट्रॅकिंग हे आपण करू. मी जिल्हाधिकाऱ्यांना सांगेल की तुम्ही चांगला ॲप तयार केलेला आहे, वेगवेगळ्या पद्धती तुम्ही वापरता आहात. याच्यासोबत जिओस्पॅशियल आता जे काही डेटा आहे त्याचा नीट उपयोग करून त्याचं ट्रॅकिंग आपण केलं पाहिजे, जेणेकरून आपल्या हरित आच्छादनाखाली आपण किती जागा वाढवली याचंही आपल्याला त्याचा दरवर्षी अहवाल मिळाला पाहिजे आणि दर महिन्याला ते आहे की नाही, जिवंत आहेत की नाही, चाललंय की नाही, बरोबर आहे की नाही याचं टेक्नॉलॉजीने आपल्यापर्यंत त्याचा रिपोर्ट पोहोचला पाहिजे, जेणेकरून कोणी रिमोट एरियामध्ये झाडं आहे म्हणून सांगितलं आणि नंतर जाऊन बघितलं आणि तिथे झाडच नाहीत, अशा प्रकारची अवस्था नको. हे जे काही वृक्षारोपण आपण करतोय हे चांगल्या पद्धतीचं झालं पाहिजे, ते टिकणारं झालं पाहिजे आणि मला विश्वास आहे की निश्चितपणे गडचिरोली जिल्हा एक नवीन रेकॉर्ड या वृक्षारोपणाच्या माध्यमातून येत्या काळामध्ये करेल. मला आज या गोष्टीचंही अतिशय समाधान आहे की आपल्या पोलीस विभागाच्या वतीनं आपले नक्षलग्रस्त जे कुटुंब आहेत या कुटुंबातल्या जी काही मुलं आहेत त्यांना पोलीसमध्ये थेट नियुक्ती देण्याचा आपण निर्णय घेतला. त्यातल्या 23 लोकांना आता आपण नियुक्ती दिली आहे. 2 जणांना या ठिकाणी आपण त्या नियुक्तीचं पत्र हे दिलेलं आहे. खरं म्हणजे हा निर्णय आपण यापूर्वीच घेतला होता, पण आपण निर्णय घेतला त्यापूर्वीच्याही कुटुंबांपैकी सगळ्यांची मागणी होती की आमच्यावर अन्याय झालेला आहे आणि तुमचा GR जो निघाला त्याच्या आधी आमच्याकडे अशा घटना झालेल्या आहेत, तर आपण त्यांनाही कव्हर केलं आणि आता त्यांनाही त्या प्रकारचे सगळे लाभ आपण देतो. मला अतिशय आनंद आहे की आज गडचिरोलीमध्ये नक्षलवाद्यांना, माओवाद्यांना समर्थन देणारं एकही गाव उरलेलं नाही. सगळे गाव हे भारताच्या संविधानासोबत, भारताच्या सरकारसोबत आणि आपल्या सरकारने तयार केलेल्या संस्थांसोबत आहेत आणि हा माओवाद आता बोटावर मोजण्या इतकी मंडळी त्याच्यामध्ये राहिली आहेत. मी त्यांनाही आव्हान करतो की आता हा माओवादी सगळं ही संकल्पना संपलेली आहे, त्यामुळे त्या बोटावर मोजण्यात इतक्या ज्या लोकांनी अजूनही बंदूक आपल्या हातामध्ये ठेवली आहे त्यांनीही समर्पण करावं आणि मुख्यधारेमध्ये यावं अशा प्रकारची त्यांनाही आव्हान करतो. पुन्हा एकदा आपल्या वन विभागाचं आणि जिल्हा प्रशासनाचं, पोलीस प्रशासनाचं, सगळ्यांचं अतिशय मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर.